समाजासाठी करून गेले ते भीम होते, माणसाला माणूस बनून गेले ते भीम होते. आपण फक्त इतिहास वाचला मित्रांनो, इतिहास घडवणारे भीम होते. जय भीम, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. 14 एप्रिल, खरं तर प्रत्येक भीम सैनिक ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो तो दिवस म्हणजे 14 एप्रिलचा. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त भारतातच नाही तर 135 देशांमध्ये साजरी केली जाते. याच दिनाचे औचित्य साधत आपण आलो आहोत बदलापूर शहरामध्ये. या ठिकाणी जर पाहिलं तर बदलापूर शहरात देखील दरवर्षीप्रमाणे यंदा देखील भीम जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होणार आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण या ठिकाणी आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी आणि आपल्यासोबत काही भीम सैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे जयंतीची तयारी सुरू आहे आणि काय अधिक ते आवाहन करतील. दादा, स्वागत आहे. काय सांगाल, कुठपर्यंत तयारी आली आणि कशा प्रकारे जनतेला आवाहन कराल?
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. ज्यावेळेस या बदलापूरमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचं अनावरण झालं आणि त्याचं लोकार्पण करण्यात आलं, त्या दिवसापासून, त्या वर्षापासून आदरणीय वामनदादा म्हात्रे यांनी प्रत्येक वेळेस नवीन नवीन कलाकारांना इथे आणून समाजाच्या बाबतीत प्रबोधनपूर्व गीतांचा कार्यक्रम केलेला आहे. आणि यावर्षी सुद्धा की जे आयकॉन आहेत, जे महाराष्ट्राचे महागायक आहेत, त्यांना सुद्धा संधी देण्यात आली आहे. तर आम्ही असं आवाहन करू इच्छितो की समस्त समाजाने या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
नक्कीच जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची पवित्र भूमी आणि वामनदादा म्हात्रे यांच्या आयोजका पुढे या ठिकाणी कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आणखीन काही भीमसैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर विचारांची आगळी वेगळी जयंती आपल्याला पाहायला मिळते, काय आवाहन कराल जनतेला?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. निश्चितपणाने संपूर्ण बदलापूरमधील फक्त बुद्धिस्ट नाही तर बहुजन वर्गातील सर्व लोक ज्या कार्यक्रमाची आवर्जून वाट पाहतात ते 13 तारीखला संध्याकाळी ते 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम, हा जल्लोष अखंड ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं बदलापूरमध्ये हा साजरा करतो. आणि निश्चितपणाने या कार्यक्रमाला चांगले चांगले गायक या ठिकाणी लाभलेले आहेत. आणि मी या बदलापूरच्या जनतेला निश्चितपणाने आवाहन करेन की हा कार्यक्रम आपण पाहण्याकरता निश्चितपणाने याल असं या माध्यमातून मी आवाहन करतो. जय भीम.
निश्चितच आणखीन काही भीमसैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय आवाहन कराल जनतेला?
सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचे कार्यक्रम आयोजित केला जातो. बहुजन समाजाला आमचं एकच आव्हान असेल की येत्या 13 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने बहुजन समाजाने आला पाहिजे.
आणि या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हेच जनतेला आवाहन करतो आणि इथे जय भीम.
निश्चितच आपण पाहिलं तर वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने दरवर्षी भीम जयंतीचा कार्यक्रम जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी नेहमीच आपल्याला पाहायला मिळतो आणि दरवर्षीप्रमाणे यंदा देखील या वर्षीची जी भीम जयंती आहे, 133वी जी भीम जयंती आहे, तिचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात येणार आहे. 13 तारखेच्या संध्याकाळी भीम मैफिल या ठिकाणी रंगणार आहे आणि जे इंडियन आयडलचे, जे मराठी इंडियन आयडलचे जे फेम आहेत त्यांचा नजराणा या ठिकाणी भीम सैनिकांना अनुभवायला मिळणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, thalakvarta badlapur.